वाईट आता याचंच वाटतं की उद्धवजींनी आता डोळे उघडावे, ते कोणाच्या बरोबर जात आहेत, कोणाला पाठिंबा देत आहेत, आता त्यांनी डोळे उघडावे. आणि न- नरेंद्र मोदी साहेबांवर आम्हाला खात्री आहे, शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि आपले अ, पवार साहेब, अजितदादा साहेब हे त्यांना मजबूत पाठिंबा देणार, कारण आपल्या महाराष्ट्रातली आणि अ, मुंबईमधली आपली अ, नागरिक नागरिक मेलेले आहेत, त्यांना नाहक या नीच आतंकवादी लोकांनी मारलेलं आहे. त्याचा बदला हा उरीपेक्षा पण जबरदस्त घ्यावा आणि त्यांना नेस्तनाबूत करावं. आणि नरेंद्र मोदी साहेबांवर आम्हाला खात्री आहे, आम्ही सर्व भारतीय त्यांच्या पाठीशी आहेत. जो खरा भारतीय असेल ना तो त्यांच्या पाठीशी असेल आणि जे पाठीशी नाही त्यांना नाव ठेवतील ते भारतीय म्हणण्याच्या लायकीचे नाही आहेत, त्यांनी भारत सोडून जावं.